हम सब एक है, हम सब एक है. C I T U.
सिटूच्या नेतृत्वात योजना कामगारांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड मोर्चा. कामगारांना गुलाम बनविणाऱ्या चार श्रमसंहिता सरकारने तातडीने रद्द कराव्या. बुलढाणा. कॉपरेटिव्ह पंजाबराव गायकवाड कामगारांनी शंभर वर्षांपूर्वी आपल्या हितासाठी लढून मिळविलेले चौवेचाळीस कामगार कायदे आज केंद्रातील मोदी सरकार दुरुस्तीच्या नावाखाली भांडवलदार धार्जिणे बदल करीत आहे. ह्या चार श्रमसंहिता म्हणजे कामगारांना गुलाम बनविण्याचे षडयंत्र आहे, असा आरोप सिटूचे जिल्हा अध्यक्ष कॉपरेटिव्ह पंजाबराव गायकवाड यांनी नऊ जुलै रोजी कामगार संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाच्या निमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चाला संबोधित करताना सरकारवर केला. यांनी पुढे असेही म्हटले की आजपर्यंत सुरक्षित समजले जाणारे किमान वेतन, कर्मचाऱ्यांचा दर्जा, पेन्शन, भविष्य निर्वाह निधी, आरोग्य विमा आणि ग्रॅच्युटीला या चार श्रमसंहितेमुळे धोका निर्माण झाला आहे. त्याचा फायदा देशातील मूठभर भांडवलदारांना करून दिला जात आहे. सरकारच्या या कामगार विरोधी धोरणामुळे देशातील वाढते खाजगीकरण व कंत्राटीकरणामुळे कामगार कष्टकऱ्यांच्या मनात आज मोठ्या प्रमाणात सुरक्षित असुरक्षिततेची भीती निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे राज्य सरकार राज्यात विशेष जनसुरक्षा विधेयक आणून घटनेने जनतेला दिलेल्या लोकशाही अधिकारासाठी लढे करण्याच्या मूलभूत अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करण्यासाठी नवीन हा कायदा विधानसभेत बहुमताच्या जोरावर पारित करण्याची तयारी करीत आहे. सरकार पुरस्कृत या दडपशाहीच्या विरोधात कामगारांनी आपली एकजूट दाखवावी, असे आवाहन यावेळी पंजाबराव गायकवाड यांनी केले. जिजामातापेक्षा घरातून निघालेल्या हजारो अंगणवाडी कर्मचारी, आशा वर्कर, संघटक प्रवर्तन, शालेय पोषण आहार कामगारांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय. यावेळी कामगारांनी चार श्रमसंहिता रद्द करा, जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, योजना कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, किमान वेतन लागू करा, पेन्शन आणि ग्रॅज्युटीची अंमलबजावणी करा, समान कामाला समान वेतन द्या इत्यादी प्रचंड घोषणा देऊन जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून सोडला. शेवटी या संपाच्या निमित्ताने मागण्यांचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते, शिक्षणाधिकारी प्राथमिक पाटील यांना देण्यात आले. या मोर्चात पंजाबराव गायकवाड, माया वाघ, सुवर्ण भगत, निशा घोडे, मंदा डोंगरदिवे, ज्ञानेश्वर वाघमारे, शोभा काळे, ललिता बोदडे, वर्षा देशमुख, जयश्री तायडे, रश्मिताई दुबे, प्रतिभा वक्टे, सुनील थुट्टे, मनोरमा महाले, वर्षा शेळके, संगीता वायाड, कविता चव्हाण, विजया ठाकरे, ज्योती खर्चे, मालता खरात, उषा डुकरे, रेखा जाधव इत्यादींसह हजारो अंगणवाडी सेविका, आशा व गटप्रवर्तक आणि शालेय पोषण आहार कामगार आजच्या संपात सहभागी झाले होते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भानुदास पवार यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
करायचं काय?
आहार, आशा वर्कर आणि गटप्रवर्तक असं तिन्ही संघटना मिळून एकत्र आंदोलन करतोय की आमच्या ज्या मागण्या आहेत की आम्हाला कायम कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, तसेच वेतन लागू करावं. कर्मचाऱ्यांचा दर्जा जर नाही केला तरी पूर्व सव्वीस हजार किमान वेतन द्यावं. आम्हाला अंगणवाडी वर्करला विशेष म्हणजे पोषण ट्रॅकर जो ॲप आलेला आहे त्यामध्ये एवढे किचकट कामं दिले की लोकांच्या एफ आर एस म्हणजे लोकांच्या चेहऱ्याचा आपण फेस कॅप्चर करायचं आहे आणि त्यातून व्हेरीफाय करायचं आहे. याच लाभार्थ्यांनी टी एच आर अंगणवाडीतून घेऊन गेला आणि हे काम जे आहे ते एवढं कठीण आहे की एकेका लाभार्थ्याला अर्धा अर्धा तास लागतो आणि अंगणवाडी कर्मचारी अतिशय या कामाने परेशान झालेले आहे. तर हे एफ आर एस बंद झालं पाहिजे. तसेच आमच्याकडे ऑनलाईन कामांची एवढी जबाबदारी आहे की मुलांकडे आमचं लक्ष देणं होत नाही. फक्त आहार आणि ऑनलाईन काम हे दोनच कामं आमच्या चालू आहेत सध्या. मुलांना शिकवायचं शासनाने आमचं लक्ष असं विचलित करणं लावलं आणि प्रायव्हेट शाळांना यामुळे प्राधान्य मिळतं आणि लोक आपले मुलं तिकडे पाठवत आहेत. सरकारी योजनांचा लाभ सर्वसाधारण लोकांना मिळाला पाहिजे, परंतु शिक्षण हे जे अंगणवाडीतलं सर्व शिक्षण चांगलं असताना सुद्धा सरकार आम्हाला बाकी कामं देऊन या शिक्षणापासून आपले लाभार्थी वंचित करत आहे.
रुपया जर पडत नसेल तर त्या आशा वर्कर कुठून पोट भरणार आहे? एकीकडे साठ वर्षाचं पत्र काढलेलं आहे की ज्या आशा साठ वर्ष झालेल्या असतील त्यांना कामावरून काढून टाकण्यात यावे, पण एकीकडे तुम्ही म्हणता की आशा ही स्वयंसेविका आहे आणि तिला दुसरीकडे पत्र काढतात की साठ वर्ष झाले तिला काढून टाका, तर जी ती कायम स्व स्वरूप आहे तर तिला कोणताच असा हे नाही आहे की ती स्वयंसेविका जर आहे तर ती तिच्या मनापर्यंत जोपर्यंत तिला काम करावं वाटेल तोपर्यंत करील, हे नाही तर मग शासनाने असं करायचं की साठ वर्षाचा तुम्ही मानत आहे तर तिला कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, तिला ग्रॅज्युएटी लागू करा, पेन्शन लागू करा, तिला सर्व कॅटेगरीमध्ये बसवा, नंतर तुम्ही एक जी आर काढा की साठ वर्ष ठेवायचं का बासष्ट वर्ष ठेवायचं. हा मुद्दा मेन आहे आशांचा. आणि आशांना एकीकडे दिवस रात्र हे ऑनलाईन काम करा, ते ऑनलाईन काम करा, कामात तुम्ही काम कितीही सांगा पण त्यांचा मोबदला द्या. एकीकडे मोबदला नाही, सर्व आशा कोणी विधवा आहे, कोणी गरीब परिस्थितीत आहे, कोणीच काही टाटा बिर्ला नाही आहे. त्यामुळे तुम्ही सर या शासनाने लक्षात ठेवायला पाहिजे की या आशाला कसे कामं सांगायचे म्हणून, कारण एकीकडे नुसतंच कोणतेही कामं सांगायचे आहे पण त्यांना हे दर्जा म्हणून द्या आणि सहा सहा महिने कुठलेच पैसे रोखू नका. राज्य आणि केंद्र या दोन्हींनी सुद्धा पाच तारखेपर्यंत पैसे देण्यात यावे एवढे आमची शासनाला विनंती आहे.
तो अतिशय उत्कृष्ट दर्जाचा नाही आहे, तो एकदम निकृष्ट दर्जाचा टी एच आर मिळतो आम्हाला. तो टी एच आर आम्हाला नको आहे आम्हाला, कारण की त्याचा एफ एफ आर एस करायला पण एवढा त्रास होतो.
कोणी कोणी खात नाही.
एफ आर एस करायला बसलो ना तर एक तास लागतो एका मुलासाठी, तरी पण त्या मुलाचा एफ आर एस पद्धतीनं तो खाऊ दिलाच जात नाही. आणि एफ आर एस झाल्यानंतरच त्यांना टी एच आर द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. पण तो एफ आर एस जर होत नाही तर आम्ही काय करणार आहे? आम्हाला तो टी एच आर बंद झाला पाहिजे सर.
रोज
तो टी एच आर मुळीच नको, कारण तो कोणी ढोरंसुद्धा खात नाही तर त्या मुलांना काय द्यायचा? इतका नि निकृष्ट दर्जाचा आम्हाला तो टी एच आर दिलेला आहे, तो आम्हाला मुळीच नको. आणि आणि आमच्या शाळेची जी वेळ आहे ती वेळ पद्धतशीर बरोबर लावून द्या त्यांनी.
फोटो काढायचा.
वेळेतही आमचं वेळ जरा सकाळी सकाळी असते, ते आम्हाला बरोबर वेळ त्यांनी सांगून द्यायची, कशी वेळ द्यायची म्हणून.
दुपार एफ आर एस करतात बंद.
सकाळचं केंद्र आणि दुपारचं केंद्र एफ R S.
माझं नाव शोभा दिलीप काळे. मी जिल्हा सचिव म्हणून शालेय पोषण आहारात सितू संघटनेचं काम पाहत आहे. आज आम्ही दोन हजार तीनपासून शालेय पोषण आहाराचं काम करतो, परंतु आमचा आज आमच्यावर एवढा अन्याय आणि अत्याचार होत आहे की शालेय पोषण आहाराच्या कामगार म्हटले की त्यांना एकदम असं हलक्या थरावरचे कर्मचारी दिसतात. परंतु शासनानं असा विचार करू नये की आज गरीब महिला आहेत, पुरुष आहेत, पुरुषांच्या महागाईच्या दृष्टिकोनातून पुरुष आज ऐंशी रुपये रोजावर काम करत आहे, परंतु हे चुकीची भावना आहे सरकारची. आम्ही ज्या शाळेवर काम करतो त्या शाळेवरच्या पटसंख्या अभावी त्या कर्मचाऱ्याला कमी करू नये. ज्या अर्थी ते कर्मचारी कमी केले जातात.